दोन्ही पाय जवळ, दोन्ही हाताने गुडघे खाली प्रेस करा. 1, 2, 3, 4, 5. पाय जवळच शरणागत मुद्रा करू. दोन्ही हात सरळ समोर, हळूहळू श्वास सोडत जाऊ द्या खाली. श्वास सोडा. आपलं लक्ष मांडीच्या आतील स्नायूकडे. 1, 2, 3, 4, 5, 6. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा. वज्रासनात येऊ. वज्रासन योग मुद्रा प्रकार 1 करू. डावा हात खाली, उजवा हात वर, दोन्ही हात पोटात सरकवायचे. छान श्वास घ्या, श्वास सोडत जाऊ द्या, डोकं खाली. 1, पोट सैल सोडा. 2, 3, 4, 5. दोन्ही हात मागे, हाताची बोटं एकमेकात टाकायची. पाठ सरळ, खांदे सरळ. छान श्वास घ्या, श्वास सोडत जाऊ द्या खाली. डोकं जमिनीला टेकलं की हात मागून जेवढे सरळ करता येईल तेवढे सरळ. 1, 2, आपला भार मांडीवर टाकायचा आहे. 3, पोट सैल सोडा. 4, 5, 6. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा. गुडघ्यातलं अंतर किंचित वाढू. अंगठे आतमध्ये. मंडूकासन करायचे. छान श्वास घ्या, श्वास सोडत जाऊ द्या खाली. डोकं जमिनीकडे, जेवढं जमेल तेवढं. 1, महत्वाची गोष्ट फक्त आपला पोट सैल सोडायचे आणि भार अधिक अधिक पोटावर येईल. 3, 4, 5. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा. दोन्ही गुडघे जवळ, दोन्ही हात बाजूने वर घेऊ. नमस्काराच्या स्थितीत शशांकासन करू. श्वास घ्या, श्वास सोडत पुन्हा हळूहळू खाली. जाऊ द्या हात सरळ पुढे, हात खांद्यातून पुढे. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. दीर्घ श्वास घ्या, सोडून द्या. चला.